काल छोट्या छोट्या मुलांचा भंडारा आणि आज सार्वजनिक गावातील भंडारा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी मंगेश सपकाळ. शिव काय म्हणतो बघा.
आमच्या गावात मंदिर आहे गणपती बाप्पाचा.
चला म्हटलं आता पारावरती जाऊया. शिव पुढे पुढे चालत होता आणि मी मागे मागे. पारावर आलो तर शिवराज आणि अमोल पीठ देण्याचं काम करत होते आणि सीधा देण्याचं काम सुद्धा. पटापट मारुती राया, गणपती बाप्पा आणि विठुराया यांचे दर्शन करून घेतले. शिव आणि मी मित्रमंडळाजवळ आलो तर विष्णू शेठला झोप आलेली दिसते. थोड्याफार गप्पा चप्पा मारल्या आणि निघालो घरी. घरी जात होतो तर गणपत भाऊ सीधा घेऊन आले होते. घरी निघालो तर शुरतीबाई सुद्धा सीधा घेऊन जात होती. घरी गेलो, पटापट जेवण केलं आणि डायरेक्ट पोचलो शेतात. पण शिवला लागली होती भूक. एका बाजूला मेथी काढण्यासाठी मजूर म्हणजे गाडी आली होती. दहा बारा गुंठ्यामध्ये टाकलेली आमची मेथी आणि मेथीच्या भाजीमध्ये आंतरपीक म्हणून तुरीचे पीक टाकलेले आहे. काही काम होतं म्हणून एक हजारच्या स्पीडने निघालो घरी. घरी आलो तर राधा आणि शुरती बसलेली होती. पाऊस आला म्हणून थोड्या वेळ थांबलो. पाऊस गेल्यावर चला म्हटलं महिला मंडळांना घेऊन येऊया. पटापट शेतात आलो. वहिनी आणि अश्विनीला घेऊन घरी आलो. आता संध्याकाळचे साडेपाच वाजले होते. बाहेर भुरभुर पाऊस चालू होता. पारावर आलो तर गणपती बाप्पाची यांची आरती होती. जेवणासाठी महिला सुद्धा येत होत्या. पटापट गणपती बाप्पा यांची आरती झाली आणि महिला मंडळ यांना जेवणासाठी बसून दिले. जसा जसा महिला मंडळ येत होत्या तसा तसा पाऊस वाढत होता. स्वयंपाक रूम जवळ आलो तर गणेश आणि भरत आधीच आलेले होते. स्वयंपाक पूर्ण झालेला होता, फक्त बसण्याची वाट बघणे चालू होतं. दोन अडीच तास पाऊस आला नसता तर बाहेरच जिजाऊ मैदान या ठिकाणी सर्व महिला बसल्या असत्या एका पंक्तीतच. पण पावसाने थोड्यासाठी घाण केली. भंडाऱ्यामध्ये खूप धावपळ झाली. कोणी मारुती रायाच्या मंदिरात जेवणासाठी बसले तर कोणी भागुबाई माता यांच्या मंदिरामध्ये जेवणासाठी बसले आणि पुरुष मंडळ स्वयंपाक रूम मध्ये. पाणी हा पावसाळा असला की कायमच राहणार. याच्यावर तोडगा म्हणजे स्वयंपाक रूमच्या समोर आणि मारुती राय यांच्या पाठीमागे म्हणजे या ठिकाणी एक मंगल कार्यालय व्हायला पाहिजे. पाऊस असला की छोटे छोटे लग्न समारंभ त्याच्यामध्ये होत राहतील, म्हणून एक मंगल कार्यालय स्वयंपाक रूमच्या समोर झाले पाहिजे. गोकुळभाऊ कार्यक्रम कोणताही असो सर्वात आधी ते हजर असतात. व्यवस्थित नियोजन, एक उत्तम मार्गदर्शन, पंगत बसण्यापासून ते शेवटच्या पंक्तीपर्यंत ते या ठिकाणी उत्तम मार्गदर्शन करतात. मारुती रायाच्या मंदिरामध्ये काही महिला मंडळ जेवणासाठी बसल्या. एका बाजूला मारुती राया, गणपती बाप्पा, विठुराया आणि दुसऱ्या बाजूला माय माऊली जेवणासाठी आलेल्या. पंकज भाऊ दर शनिवारी रविवारी गावामध्ये येत असतात, पण आज भंडारा असल्यामुळे खास भंडाऱ्यासाठी आले. भंडाऱ्याचं नियोजन त्याच वेळी होतं ज्यावेळी अध्यक्ष उपाध्यक्ष एक उत्तम नियोजन करतात. सार्वजनिक गणेश मंडळ या अध्यक्ष उपाध्यक्ष आणि सर्व सदस्य यांनी उत्तम नियोजन केलं. कोणी वरण वाढत होतं तर कोणी पोळी वाढत होतं, कोणी पत्तावळ्या वाढत होतं तर कोणी शिरा वाढत होतं. चला म्हटलं आता खूप टाइम झाला, पोटात कावळे कावकाव करत होते. स्वयंपाकाच्या रूम कडे आलो. मस्तपणे आता आम्ही सर्व मित्रमंडळ जेवण करून घेतलं. स्वयंपाक पण खूप छान झाला होता, पण शालिक भाऊची ढेरी जरा वर आलेली दिसते.
मग काय, आता आपण पण नान करून टाकला व्हिडिओ काढून हो. आता सर्व मंडळींचे जेवण आटोक्यात आले होते, पण अंकलच्या हातात काय आहे काही समजेना. विजू भाऊ काय म्हणतात बघा.
भंडारा एक नंबर आहे.
घरी आलो तर श्रुती शिव खेळत होते ब्लॉग. चला मग, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, फॉलो करत जा. चला, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. राम कृष्ण हरी.